नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आपले दैनंदिन काम दिवसभर करत असतो आणि आपल्या कामात अनेक ताणतणाव येत असतात. त्यामुळे आपण दिवसभर काम केल्यानंतर थकून जात असतो. त्यामुळे आपल्या शरीराला आणि मनाला विश्रांतीची गरज असते. त्यामुळे झोप ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपली झोप अधिक शांत आणि सकारात्मक करायची असेल तर झोपण्यापूर्वी नामस्मरण करणे गरजेचे आहे. तर आज आपण झोपताना नामस्मरण का करावे, त्याचे काय फायदे होतात ते पाहूयात. आपल्या जीवनात आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट खूप महत्त्वाचे असतात. सकाळची सुरुवात जसं आपल्या दिवसभराच्या ऊर्जेवर परिणाम करते, त्याचप्रमाणे रात्रीचा शेवटही आपल्या मनावर खोल परिणाम करत असतो. झोप ही फक्त शारीरिक विश्रांतीसाठीच नाही तर मनाच्या शांतीसाठीही महत्त्वाची असते. म्हणूनच रात्री स्वामींचे नामस्मरण करणे खूपच प्रभावी ठरते. दिवसभराचा थकवा, ताणतणाव रात्री आपण आपल्यासोबत घेऊनच झोपतो. जर आपण रात्री झोपताना नामस्मरण केले तर आपले मन शांत होते. दिवसभर अनेक विचारांनी अक्षरशः आपल्या मनात वादळ चालू असतं, अनेक ताणतणाव असतात. नामस्मरणाने सर्व ताणतणाव कमी होऊ लागतात, कारण नामस्मरणात ती शक्ती आहे. झोपताना आपण जे काही विचार करतो त्याचा आपल्या मनावर खोलवर परिणाम होत असतो. जर आपण झोपताना आपण वाईट किंवा भीतीचे विचार केले तर झोपेतसुद्धा तेच विचार पुढे जाऊन आपली मनस्थिती घडवतात. जर या नकारात्मक विचारांच्या जागी आपण जर स्वामींचे पवित्र नाम घेऊ लागलो तर आपल्याला शांत झोप लागते. झोपताना जर अनेक विचारांचा गोंधळ आपल्या मनात चालत असेल तर आपली झोपही अशांत होते. पण जर आपण झोपण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनापासून जप केला तर आपले मन पुढे शांत होते. नामस्मरण म्हणजे दिवसभरातील सर्व चिंतेतून बाहेर काढणारं एक साधन आहे. झोपही फक्त शरीरासाठीच नाही तर मनासाठीही आवश्यक आहे. दिवसभर अनेक विचार करून आपले मनसुद्धा थकत असते. झोपेपूर्वी नामस्मरण केल्याने आपल्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपले विचार शुद्ध होतात आणि आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा चांगला परिणाम होतो. झोपण्यापूर्वी आपण केलेला नामजप आपल्याला दुसऱ्या दिवसासाठी सुद्धा फायद्याचा ठरतो. झोपण्यापूर्वी केलेले नामस्मरण आपल्याला दुसऱ्या दिवशी चैतन्य देते. आपण झोपेच्या सीमारेषेवर असतो जेव्हा आपले मन अर्ध जागृत अर्ध झोपलेले असते. त्या क्षणी घेतलेले नाम आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर साठते. अनेक जणांना तर रात्री झोप लागत नाही म्हणून औषध गोळ्या घ्याव्या लागतात.
पण स्वामींचे नामस्मरण हे झोपेचे औषध ठरू शकते, कारण नामजप करताना आपले मन शांत होऊन मनातील चिंता दूर होते, आपली श्वसनक्रिया शांत होते आणि आपण गाढ झोपी जातो. जेव्हा आपली चांगली झोप होते तेव्हा आपला दुसरा दिवस अगदी उत्साहात जातो. चांगल्या झोपेने आपला उत्साह वाढल्याने आपली निर्णय क्षमता वाढते आणि आपले आरोग्यही सुधारते. रात्रीच्या वेळी अनेकदा भीती, नकारात्मक विचार मनात येत असतात, पण जर आपण सतत नामस्मरण करत राहिलो तर ते नकारात्मक विचार नष्ट होऊन जातात आणि मनात सकारात्मक विचार येऊ लागतात. स्वामींचे नाम हे एक सुरक्षा कवच आहे. झोपताना घेतलेले नाम म्हणजे स्वामींचे आभार मानल्याप्रमाणेच आहे. आपण दिवसभर सर्व कामे स्वामींच्या कृपेने करत असतो. आपण दिवसभर बोलतो, खातो, श्वास घेतो. त्यामुळे रात्री झोपताना फक्त 5 मिनिटे स्वामींचे नाम जपणे म्हणजे त्यांचे आभार मानणे आहे. ही कृतज्ञतेची भावना आपल्या मनात नम्रता निर्माण करते. झोपताना नामस्मरण केल्याने आपल्या मनात साचलेली नकारात्मकता निघून जाते आणि म्हणून नामस्मरणानंतर शांत मनामध्ये आपल्या एखाद्या प्रश्नाचे उत्तर स्पष्ट दिसू लागते. रात्री झोपताना एक मिनिटभर का होईना स्वामींचे नाम घेत झोपणे ही शक्तिशाली साधना आहे. नामस्मरणाने आपल्या मनात काही भीती, अस्थिरता असेल तर ती दूर होते. झोपताना नामस्मरण ही साधना खूपच सोपी आहे. यामध्ये कोणतीही विशेष मुद्रा, आसन किंवा तंत्र लागत नाही. फक्त शांत मन आणि पवित्र भावना. म्हणूनच झोपण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण अवश्य करावे. झोपताना आपले शरीर जरी विश्रांती घेत असले तरी आपले मन खूप संवेदनशील असते. त्यामुळे अशा वेळेला जर आपण स्वामींचे नाम घेतले तर ते नाम आपल्या अवचेतन मनात खोलवर रुजते. हे नामस्मरण आपल्याला आंतरिक शांतता, सुरक्षितता आणि स्वामींचे सूक्ष्म संरक्षण देते. काही जणांना तर झोप येईपर्यंत सतत मनात विचार येत असतात, पण जर झोपताना नामस्मरणाची सवय लावली तर विचार कमी होऊ लागतात आणि एक प्रकारचं मानसिक निवांतपणा मिळतो. आपण TV, mobile, कामाची चिंता यांच्यात गुंतत असतो, त्यामुळे झोपेची गुणवत्ता कमी होते. त्यामुळे झोपण्यापूर्वी 1 तास अगोदर मोबाईल बाजूला ठेवला पाहिजे आणि झोपण्यापूर्वी बसून किंवा झोपून शांतपणे स्वामींचे नामस्मरण करावे. सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते, पण हळूहळू सरावाने मन शांत नक्कीच होईल. जर दररोज आपण नामस्मरण करायला लागलो तर नंतर आपल्याला त्याची सवय होते.
झोपताना आपल्या मनात आपोआप नामस्मरण चालू होते. नामस्मरण ही फक्त आध्यात्मिक साधना नसून ही एक मनाला शांत करणारी, स्थिर करणारी, सकारात्मक ऊर्जा देणारी एक सोपी साधी सेवा आहे. गरजेचे नाही की फक्त झोप लागत नाही म्हणून नामस्मरण करावे, तर दिवसभरात काम करताना, चालताना, बोलताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही करू शकता. दिवसभरातील कामाने, धावपळीने नकारात्मक विचार मनात येतात. अशा वेळेला नामस्मरण मनाला पुन्हा केंद्रित करते. दिवसभरात थोडा वेळ काढून जर नामजप केला तर ते आपल्या आंतरिक शक्तीला जागृत करते. नामस्मरणाने चिंता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. आपला स्वामींशी संपर्क अधिक दृढ होतो. स्वामींचे नामस्मरण हे आपल्या मनाच्या सवयीमध्ये समाविष्ट झाले की जीवनात अनेक समस्यांना सामोरे जाणे सोपे होते. त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट नामजपाने करणे गरजेचे आहे. नामस्मरणाचे फायदे काय आहेत त्याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. रात्री झोपताना नामस्मरण करणे ही फक्त एक धार्मिक कृती नसून ती एक मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पोषण आहे. नामस्मरणाला आपल्या जीवनाचा एक भाग बनवा. दिवसाची सुरुवात आणि शेवट जर आपण श्री स्वामी समर्थ नामाने केला तर तो दिवस खूप चांगला जाईल. झोपताना डोळे बंद करून स्वामींचा चेहरा आपल्या मनाच्या डोळ्यांनी पहा. स्वामींच्या चरणी आहोत असे समजून नामस्मरण करा. नामस्मरण करताना झोप लागली तरी हरकत नाही, कारण शेवटचा विचार हा स्वामींचा केला जातो. झोपताना नामस्मरणाची सवय लावली तर आपल्याला आपल्या जीवनात मोठा बदल झालेला दिसेल. हे नामस्मरण आपल्याला मनातल्या मनात करायचे आहे. तुम्ही जर अगोदरच स्वामींचे नामस्मरण करत असाल तर कमेंटमध्ये तुमचे अनुभव नक्की शेअर करा, जेणेकरून इतर जे कोणी संकटात आहेत त्यांना तुमच्या अनुभवातून ऊर्जा मिळेल. मी दिलेली ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.